भिवंडी शहर व ग्रामीण परिसरातील विविध चौकात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असल्याने विविध मंडळे व राजकीय पक्षाच्या वतीने चौका चौकात स्वागत बॅनर लावण्यात आले होते. पोलीस यंत्रणा सुद्धा सतर्क झाली असून ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आले होते. दहीहंडी हा केवळ सण नाही, तर त्यात आहे सामाजिक बांधिलकीचा संदेश देणारा सण आहे. दहीहंडीमध्ये सहभागी होणारे बालगोपाल आणि त्यांना प्रोत्साहन द्यायला जमलेली गर्दी उत्सवमय झालेली होती. या उत्सवादरम्यान गाण्यावर डान्स, लाखो रुपयाच्या किमतीचे बक्षीस आयोजकांकडून करण्यात आले. या दहीहंडीला राजकीय नेते, कलाकारांची हजेरी असतात. दहीहंडीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. त्यातच वरुण राजाने हजेरी लावल्याने गोविंदाच्या भर पावसात जल्लोष सुरू होता. थरावर थर रचत गोविंदांनी सलामी देत असून या गोविंदा पथकाची गर्दी दिसून आले. याच क्रममध्ये आपण पाहू शकतो, भिवंडी शहरातील धर्मवीर आनंद दिघे चौक, जकातनाका येथे शंभूराजे प्रतिष्ठान धर्मवीर दहीहंडी उत्सव मंडळातर्फे दरवर्षी साजरा केला जातो. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व शिवसेना भिवंडी शहर जिल्हाप्रमुख सुभाष माने यांनी सर्व गोविंदा पथकांचे आभार व्यक्त केले आणि सर्वांना दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा दिले. यावेळी राहुल चौधरी, रोहन सोनवणे यांच्यासह विविध संस्थेचे पदाधिकारी, विविध राजकीय पदाधिकारी, मान्यवर नेते मंचावर उपस्थित होऊन गोविंदा पथकांचे पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आले. गोविंदा पथकांच्या सुरक्षेसाठी वाहने आणि क्रेनची व्यवस्था करण्यात आली होती.
डायमंड चौधरी नंतर
रमेशजी गिरेकर साहेब, आपलंही मनापासून हार्दिक स्वागत.
अभी हमारे साथ बारिश पड़ रही है ना, तो फेस और ज्यादा ग्लो कर रहा है। अब इंतजार की हद हो गई है, अब तो लगाने की शुरुआत करने वाले हैं।
सुरुवात केलेली आहे. तसेच ज्या धरणी मातेच्या अंगा खांद्यावर थर लावताना तो मागचा कॅश हात कडक दे मला. चला, 10 सेकंद द्या मला. मशीन उठतोय, मोनू उठतोय. स्वागत करूया. थांबा आता, अगदी आरामात, कुणी गेलेलं नाही बघा. अगदी गुड थर आहे, अगदी आराम घ्या. सिनेवाले तुम्ही वेळ द्या त्यांच्यासाठी. चला, येस, चल ऋषी, शैल्या, चला तिसऱ्या वाले.
माजी नगर आपलं स्वागत आणि सन्मान करण्याचा.
साई, साई, हात दाखव, हात.
थांबवायचं, सत्कार करता येईल, थांबायचं प्लीज.
या ठिकाणी यमन केला जातोय. आपण टीव्ही या ठिकाणी ॲडव्होकेट व्यंकटेश चटकणी, अंशू दादा पालिवाल साहेब, तसंच उपविभाग प्रमुख सुभाष प्रशांत या ठिकाणी.